नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज एक आनंदाची गोष्ट आहे, आपण आपल्या शेतात विहीर घेत आहोत. ते तिकडं मोठं मशीन चाललं आहे बघा, तुम्हाला दिसत असेल. पन्नास फूट विहिरीचं काम दिलं आहे मित्रांनो. आधी थोडंसं जेवढी माती होती ना तेवढी काढल्या गेलेली आहे लहान जे सी बीनं टायरच्या, आणि आता इथून पुढचं काम ते मोठं जे सी बी करताय मशीन. त्यांचेच या साईडला तुम्हाला ब्लास्टिंगचे टॅ ट्रॅक्टर दिसत असतील. तर ते आत्ता जस्ट आलं मित्रांनो. आता इथून काम चालू करायला आपण नवीन नवीन अपडेट यूट्यूब चॅनलवर देत राहू आपल्या. Thank you, bye. चालतंय,
हे गुलाल वाटतो मी ते नारळ फोड फोड नारळ पटकन, ते साखर ठेव वर.
मी काम चालू करायच्या आधी सर्व पूजा केली मित्रांनो. आता मित्रांनो काम चालू झालेलं आहे आपल्या विहिरीचं. आता जस्ट नारळ फोडलं आहे दा वडिलांनी, आमचे वडील इथं काम चालू केलं आहे मित्रांनो. याच्या आधी जे माटीचं काम होतं ना, चार ते पाच फूट ते लहान मशीननं ते करून टाकलं होतं आम्ही.
हॅलो, उचल कॉल.
मग हे आताचं इकडून पुढं महत्त्वाचं काम हे मशीन करणार आहे.
हॅलो, व्हिडिओ कॉल उचल ना. हॅलो.